नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी रियाधमध्ये आज सौदीच्या राजांची भेट घेणार. अनेक द्विपक्षीय करार होण्याची शक्यता. भूजलाची स्थिती पाहण्याकरता केंद्राची सत्यशोधन समिती दुष्काळग्रस्त लातूरचा दौरा करणार. जलसंधारणासाठी केंद्र सरकार नवं विधेयक आणणार. विजय मल्ल्या यांनी येत्या नऊ एप्रिलला चौकशीसाठी मुंबईत हजर राहावं, सक्त वसुली संचालनालयाचं नव्यानं समन्स. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही शनी शिंगणापूर इथल्या शनीच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेशबंदी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंड विंडीज यांच्यात आज रंगणार जेतेपदासाठीची लढत. महिला संघातही आज अंतिम सामना. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रियाद इथं सौदीचे राजे सलमान बिन अब्दुल अझीज सौद यांची भेट घेणार असून या भेटीदरम्यान दहशतवाद, तेल, वायू, व्यापार आणि सुरक्षा संबंधी अनेक मुद्द्यांवर महत्त्वपूर्ण चर्चा तसंच करार होण्याची शक्यता आहे. देशात राजकीय स्थैर्य असल्यामुळेच अतिशय कमी कालावधीत विकास साध्य केला आणि याच कारणामुळे जागतिक मंदीच्या काळातही भारताकडे तळपता तारा म्हणून पाहिलं जात आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. रियाद इथं भारतीय समुदायाच्या लोकांना ते संबोधित करत होते. भारत सरकारच्या सबका साथ सबका विकास हा मंत्र आणि लोकशाही मूल्यांमुळे भारतानं नवी आशा, नवी उत्सुकता निर्माण केली आहे, असंही ते म्हणाले. आखाती देशांमध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांच्या मदतीसाठी मदत या पोर्टलची सुरुवात केली असून रियाद आणि जेद्दा इथं भारतीय कामगारांसाठी मदत केंद्र उभारण्याची घोषणाही त्यांनी केली. भारतीय नागरिकांना संबोधित केल्यावर पंतप्रधानांनी त्यांच्यासोबत भोजनही केलं. तत्पूर्वी त्यांनी रियाद इथल्या प्रसिद्ध मस्मक या किल्ल्याला भेट दिली. दुष्काळग्रस्त लातूर जिल्ह्यातल्या भूजलाच्या कमी होत चाललेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकार जिल्ह्यात सत्यशोधक समिती पाठवणार आहे. जिल्ह्यातल्या पाण्याच्या समस्येवर मार्ग शोधण्याकरता केंद्रीय जल आयोगाचं पथक जिल्ह्याला भेट देणार असल्याची माहिती केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना दिली. जिल्ह्यात भूजलाच्या स्तरानं धोकादायक स्थिती गाठली आहे, यासाठी या भागात रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याची तयारी रेल्वेनं केली आहे. देशातल्या इतर भागातली भूजल समस्या कशी टाळता येईल याची सुद्धा हे पथक चाचपणी करणार आहे.
देशातल्या भूजल संधारणासाठी सरकार नवं विधेयक आणणार असल्याची माहिती केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती यांनी काल नवी दिल्लीत दिली. जमिनीखालील, जमिनीवरील तसंच पावसाच्या पाण्याचं जतन करण्यावर या विधेयकाचा भर राहणार असून त्यात रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी आवश्यक तरतुदी राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाणी ही राज्याच्या अखत्यारीतली बाब असल्यामुळे या विधेयकावर राज्यांचा आक्षेप राहणार नाही याची काळजी घेतली जाईल असंही त्या म्हणाल्या. नवी दिल्लीत उद्यापासून आठ एप्रिलपर्यंत भारत जलसप्ताहाच्या चौथ्या टप्प्याचं आयोजन करण्यात आलं असून यावर्षी इस्रायल भारताचा भागीदार राहणार आहे. सक्तवसुली संचालनालयानं विजय मल्ल्या यांना चौकशीसाठी पुढल्या शनिवारी म्हणजेच नऊ एप्रिलला मुंबईतल्या कार्यालयात हजर राहावं असं समन्स जारी केलंय. हवालाच्या माध्यमातून पैशांची अफरातफर केल्याचा आरोप मल्ल्यांवर ठेवण्यात आलाय. आयडीबीआय बँकेच्या नऊशे कोटी रुपयाच्या कर्ज घोटाळ्यातल्या मल्ल्यांच्या सहभागाचीही संचालनालय चौकशी करत आहे. या प्रकरणी मल्ल्या यांच्यावरती ईडीनं हे तिसरं समन्स बजावलंय. धार्मिक स्थळांमध्ये प्रवेश करण्याबाबत घटनादत्त हक्कांचं रक्षण केलं जावं आणि त्यात लिंगभेद करता येणार नाही या उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही काल शनी शिंगणापूरला जाऊन शनी चौथऱ्याचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, अनेक महिला कार्यकर्त्या आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना पोलिसांनी चौथऱ्यावर जायला प्रतिबंध केल्यानं तणाव निर्माण झाला. चौथऱ्यावर जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना सुरक्षा रक्षकांनी आणि ग्रामस्थांनी रोखलं. अनेक महिलांना आणि भानुदास मुरकुटे यांना धक्काबुक्की झाली. कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतलं आणि नंतर सोडून दिलं. पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला.
शनी शिंगणापूर मंदिरात आणि परिसरात कुठल्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आपण त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस दिली. त्यासोबतच विश्वस्तांसोबत चर्चेचा सुद्धा एक ऑप्शन त्यांच्या समोर ठेवला, परंतु त्यांनी एकशे एकोणपन्नासची नोटीस सुद्धा घेतली नाही आणि चर्चा सुद्धा केली नाही. त्यांनी चौथऱ्यासमोर येऊन दर्शन घेतलं, परंतु नंतर जोरदार घोषणाबाजी सुरू केली आणि चौथऱ्यावर जाण्याचा हट्ट धरला.
दरम्यान न्यायालयानं निर्णय देऊनही महिलांचा हक्क डावलला जात असल्याचं कारण देत तृप्ती देसाई यांनी पोलिसांच्या या कारवाईचा निषेध केला. पोलिसी कारवाईमुळे न्यायालयाचा अवमान झाला असून आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करणार आहोत असं तृप्ती देसाई म्हणाल्या. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात मातृभाषेचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळे शालेय शिक्षण तरी मातृभाषेतूनच व्हावं, त्या दृष्टीनं आपल्या शिक्षणाची रचना केली पाहिजे असं प्रतिपादन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केलं. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयातल्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांना सुरेश प्रभू यांच्या हस्ते फर्ग्युसन गौरव पुरस्कारानं काल सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. पुरस्काराचं यंदाचं हे दहावं वर्ष आहे.
शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात आपली खरी घडण होत असते, हीच घडण आपल्याला आयुष्यात आपण कुठे स्थिरावणार हे ठरवत असते. म्हणूनच प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये बदल होणं गरजेचं आहे, असं प्रभू म्हणाले. सत्काराला उत्तर देताना भालचंद्र नेमाडे यांनीही मातृभाषेतून शिक्षण हे अत्यंत उपयोगी असल्याचा पुनरुच्चार केला. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर आणि पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित उपस्थित होते. कोकण रेल्वेच्या अभियंत्यांच्या पूल आणि बोगदे बांधण्यातल्या कौशल्यामुळे कोकण रेल्वे कॉर्पोरेशनला उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गाचं काम करण्याची संधी मिळाली. हिमालयातील कठीण पर्वतराजीत बोगदे बांधण्याचं ऐंशी टक्के काम कोकण रेल्वेनं यशस्वीरित्या पूर्ण केलंय.
कधीकाळी अशक्यप्राय वाटणाऱ्या पश्चिम घाटातल्या डोंगराळ धोकादायक भागातून जाणाऱ्या महाराष्ट्रातील रोहा ते कर्नाटकातील ठोकूर या सातशे छत्तीस किलोमीटर मार्गावर एक्क्याण्णव बोगदे आणि दोन हजार पूल बांधण्याचं काम कोकण रेल्वेनं पूर्ण केलं आहे. पूल आणि बोगदे बांधण्यातलं त्यांचं कौशल्य आणि अनुभवामुळेच देशविदेशातही कोकण रेल्वे कॉर्पोरेशन कार्यरत आहे. पायाभूत सुविधांमध्ये बोगद्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण भूरचना, खडकांचा प्रकार आणि उंच सखल भागामुळे बोगदे बांधणं सोपं नसतं. कोकण रेल्वेला पश्चिम घाटाचा अनुभव असला तरी हिमालयातली भूरचना वेगळी आहे, त्यामुळे तिथे येणाऱ्या अडचणीही वेगळ्या आहेत. त्या आव्हानात्मक परिस्थितीमुळे प्रकल्पाचा खर्च आणि वेळ वाढू शकतो. कोकण रेल्वे बांधत असलेल्या अठ्ठावीस किलोमीटरपैकी तेवीस किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. त्या मार्गावर चौदा बोगदे आहेत. पाच नंबरचा बोगदा हा सर्वात लांब आहे. सहा किलोमीटर लांबीच्या या बोगद्याचं काम सुरू आहे. स्थैर्य आणि सुरक्षा वाढावी, पण बांधकामाचा खर्च आणि वेळ कमी व्हावा यासाठी कोकण रेल्वे नवीन ऑस्ट्रियन पद्धतीचा वापर करत आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी मुख्य अभियंते हेगडे यांच्याकडून माहिती घेतली.
एक्चुअली इसका फर्स्ट ऑफ ऑल ये जो हम लोग टनलिंग मेथड जो कर रहे हैं, ये totally new technology, that is N A T M, new Australian tunnelling method. इसमें ये जो कोई भी सुरंग मार्ग का थ्री किलोमीटर का ऊपर जो रहेगा, उसमें एक सेफ्टी ट्यूब बनता है, इसका बोलते हैं एस्केप टनल. उसमें जो मेन टनल और सेफ्टी ट्यूब का जो कनेक्शन है, every three three seventy five meter का क्रॉस पैसेज रहेगा, so that in case of any eventualities, anything happen, then ये लोगों को उसमें एस्केप टनल से बाहर कर सकता है. In addition to that, uh, even for long tunnels, they will provide, going to provide this uh, our C C T V cameras also for the long, longer tunnels.
जगभरातल्या बोगदा बांधकाम पद्धतीतल्या प्रगत तंत्रज्ञानाच्या तुलनेत भारताला अजूनही खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि त्यासाठी कोकण रेल्वे गोव्यामध्ये बोगदा तंत्रज्ञान संस्था स्थापन करणार आहे. ही संस्था बोगदा बांधण्यासंबंधीचं ज्ञान, तंत्रज्ञान, भूरचना, अनुभव आणि माहिती देणारं महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून भूमिका बजावेल.
अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या कारभारात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम यांनी पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केला असल्याचं सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी काल मुंबईत पत्रकारांना सांगितलं. रमेश कदम सध्या अटकेत आहेत. महामंडळाच्या निधीतून एकोणसाठ आरामगाड्या खरेदी करण्यात कदम यांचा हात असल्याचं सीआयडीच्या अहवालात म्हटलंय असं त्यांनी म्हटलं स्पष्ट केलं. या गाड्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वापरल्या असंही या अहवालात नमूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आणखी जे कोणी दोषी असतील त्यांना येत्या महिनाभरात अटक करण्यात येईल असंही कांबळे म्हणाले. राज्यात ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वास्तव्य झालं होतं त्या सर्व स्थळांचा राज्य शासन विकास करणार असून त्यात नाशिकमधल्या आंबे दिंडोरी कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्मारक तसंच येवला इथल्या मुक्तभूमीचा समावेश असल्याची माहिती राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. मागास समाजाची स्थिती सुधारण्यासाठी राज्य शासन उपाययोजना करत आहे. या समाजातून उच्चपदस्थ अधिकारी निर्माण व्हावेत यासाठी पन्नास विद्यार्थ्यांना दिल्लीत प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येतं अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी मागास आणि अपंग घटकातल्या लाभार्थ्यांना आर्थिक विकास महामंडळाच्या मंजूर धनादेशांचं त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. तसंच दूत समतेचा जागर महामानवाचा या लघुपटाचं लोकार्पण करण्यात आलं. महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाडा या क्षेत्रात भीषण दुष्काळ असून या परिस्थितीत पाण्याचं नियोजन कसं करावं हे मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं दाखवून दिलंय. मध्य रेल्वेचं जल पुनःशुद्धीकरण केंद्र दोन हजार तीन पासून कार्यरत असून दररोज चार लाख लिटर पाण्याचं शुद्धीकरण करण्यात येतं अशी माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक ओ पी सिंह यांनी काल नागपूर इथं पत्रकार परिषदेत दिली. नागपूर शहराच्या नाल्यांमधून अशुद्ध पाणी या केंद्रात घेण्यात येतं. त्यानंतर या पाण्यावर अनेक टप्प्यातून प्रक्रिया केली जाते. या प्रक्रियेनंतर हे पाणी नागपूर रेल्वे स्थानकातील फलाटांच्या तसंच रेल्वे रुळांच्या साफसफाईसाठी, बगीच्यासाठी आणि रेल्वे गाड्यांचे डबे धुण्यासाठी वापरण्यात येतं. शुद्धीकरण केलेलं पाणी रेल्वेच्या विविध कामांसाठी वापरण्यात येत असल्यामुळे दरवर्षी चौदा कोटी लिटर पाण्याची बचत होते आहे. शेतकऱ्यांना शेतीसोबत जोडधंदा उपलब्ध होऊन त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा व्हावी या उद्देशानं वाशिम जिल्ह्यातल्या जनसेवा शेतकरी मंडळानं दूध संकलन केंद्र सुरू करून विकास साधला आहे.
ग्रामीण जनतेचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यांचं जीवनमान उंचावं यासाठी वाशिम जिल्ह्यातल्या फाळेगाव इथल्या जनसेवा शेतकरी मंडळाचे अध्यक्ष बालाजी कोरडे यांनी पुढाकार घेऊन दूध संकलन केंद्र सुरू केलं आहे.
दूध संकलन केंद्रात येणाऱ्या सर्व शेतकऱ्याचे दूध संकलन करून प्रक्रिया युनिटमध्ये जाते. तिथं पॅकिंग करून दूध शेतकऱ्यामार्फत थेट ग्राहकाच्या हातात जात असल्यामुळं होणारा नफा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कसा पोहोचवण्यात पोहोचण्यात येईल असा शेतकरी मंडळाचा उद्देश आहे.
गव्हर्नमेंट रेटपेक्षा दोन चार रुपये जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या दूध संकलन केंद्रामध्ये पिशव्यांमध्ये दूध बंद करणं, दुधामधील फॅट तपासणं, वजन करणं यासाठी संगणक आणि यंत्रांचा वापर केला जातो. यासाठी नाबार्डद्वारे आर आय पी फंडातून सात लाख सत्त्याण्णव हजारांचा निधी उभारण्यात आला आहे. या केंद्रात वीस ते पंचवीस शेतकरी नियमितपणे दूध आणून देतात. यातून दीडशे लिटरच्या जवळपास दूध संकलन होतं. दूध पिशवीबंद करून ते पूर्वा या नावानं बाजारात आणण्याचा मंडळाचा मानस आहे. या उपक्रमामुळे दूध लाभार्थ्यांना रोजगार मिळाला असून फायदाही मिळतो आहे.
आमच्या इथे जनसेवा शेतकरी मंडळाने जे दूध संकलन केंद्र, दूध डेअरी चालू केलेली आहे, ते अतिशय फायद्याची असून आमच्यासाठी खूप मोलाची ठरलेली आहे. जे घरी अर्धा लिटर, एक लिटर, दोन लिटर दूध राहायचं ते आम्ही इथं आणून देत असल्यामुळे आम्हालाही पैशाचा मोबदला मिळतो.
शेतकऱ्यांना रोजगार मिळवून देऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्याबाबत मोलाची भूमिका बजावणारा मंडळाचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे.
इंडियन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताची अव्वल मानांकित बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिला उपांत्य फेरीत ली झुयरुई हिच्याकडून काल पराभव स्वीकारावा लागला. भारताचं आव्हान कायम राखण्याकरता सायनानं खूप प्रयत्न केले, पण अखेर तिला वीस बावीस, एकवीस सतरा आणि एकोणीस एकवीस असा पराभव पत्करावा लागला. आणि आता बातमी क्रिकेटची. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर इंग्लंड आणि वेस्ट इंडिज दरम्यान जेतेपदासाठी लढत होणार आहे. त्याआधी इंग्लंडनं दोन हजार दहा तर वेस्ट इंडिजनं दोन हजार बारामध्ये विश्वचषकावर नाव कोरलं होतं. त्यामुळे दुसऱ्यांदा विजेते होण्यासाठी दोन्ही संघ सर्वस्व पणाला लावतील. भारताविरुद्धच्या सामन्यात ख्रिस गेल अपयशी ठरला तरी सर्वांचं लक्ष त्याच्या स्फोटक फलंदाजीकडे राहणार आहे. दरम्यान महिला ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकाचा अंतिम सामनाही आजच कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज संघादरम्यान होणार आहे. दोन हजार नऊ साली सुरू झालेल्या स्पर्धेवर आतापर्यंत ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या दोनच संघांचं वर्चस्व राहिलं आहे. वेस्ट इंडिजचा संघ प्रथमच अंतिम फेरीत पोहोचला असून सलग चौथ्यांदा जेते होण्यासाठी ऑस्ट्रेलियाचा संघ जय्यत तयारीत आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल, मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी रियाधमध्ये आज सौदीच्या राजांची भेट घेणार. अनेक द्विपक्षीय करार होण्याची शक्यता. भूजलाची स्थिती पाहण्याकरता केंद्राची सत्यशोधन समिती दुष्काळग्रस्त लातूरचा दौरा करणार. जलसंधारणासाठी केंद्र सरकार नवं विधेयक आणणार. विजय मल्ल्या यांनी येत्या नऊ एप्रिलला चौकशीसाठी मुंबईत हजर राहावं. सक्त वसुली संचालनालयाचं नव्यानं समन्स. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही शनी शिंगणापूर इथल्या शनीच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेशबंदी. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंग्लंड विंडीज यांच्यात आज रंगणार जेतेपदासाठीची लढत. महिला संघातही आज अंतिम सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.